नमस्कार, Satark Maharashtraमध्ये आपले स्वागत. मी रेखा भेगडे.
सांगाल, काही महिन्यांपूर्वी एका इसमाचा अपघातामध्ये मृत्यू झाल्याची एक घटना घडली होती. त्या अनुषंगाने आपण जो तपास केला त्यामध्ये असं निष्पन्न झाले की त्या व्यक्तीचा अपघात नसून खून झाला होता. एकंदरीत काय प्रकरण, काय सांगाल?
वाकड पोलीस स्टेशनच्या अंतर्गत काळा खडक वाकड येथे जी राहणारी महिला होती लता कांबळे व तिचे पती संतोष कुमार कांबळे हे दोघं रात्री आपली चहाची टपरी बंद करून घराकडे येत असताना एक अज्ञात टेम्पोने त्यांना धडक दिली आणि धडकेमध्ये सदर महिला नामे लता कांबळे यांचा मृत्यू झाला आहे. त्या अनुषंगाने प्रथमतः आपल्याकडे 279, 337, 338, 304 अ प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला. प्रथमदर्शनी सदर गुन्हा हा अपघाताचा वाटत होता, परंतु त्याच्यामध्ये सखोल तपास केला असता सदर गुन्हा हा अपघात नसून खून असल्याचे निष्पन्न झालं आणि त्याच्यामध्ये जो अज्ञात टेम्पो आहे, टेम्पो मालक जो आहे, त्याचा चालक आहे, सर्वांचा शोध घेण्यात आला. उपलब्ध सर्व CCTV footage व तांत्रिक तपास करण्यात आला आणि सदर गुन्ह्यामध्ये जो पिकअप टेम्पो वापरला गेला होता MH 12 UM 3863 हा घटना घडायच्या एक 3 ते 3.5 तास अगोदरपासून सदर एरियामध्ये फिरत होता आणि त्याची रेकी करत होता. याबाबतची माहिती आपल्याला CCTV फुटेजमध्ये मिळाली. नंबर प्लेट जी होती त्या नंबर प्लेटही त्यांनी झाकून ठेवली होती, त्याच्यामुळे तेही आपल्याला माहिती होत नव्हती नंबर प्लेटवरून. परंतु जे जे काही आयडेंटिफिकेशन मार्क्स आहेत टेम्पोवरच्या, त्या आयडेंटिफिकेशन मार्कच्या अनुषंगाने सदर टेम्पो आपण निष्पन्न केला. त्यातील चालक मालक यांनाही शोधण्यात आलं आणि एकूण तपासामध्ये असं निष्पन्न झालं की यातील काळाखडक येथील राहणारे गुन्हेगार जे आहेत, म्हणजे यांच्यावर पूर्वीचे काही गुन्हे आहेत, असे शाहरुख शेख, आनंद वाल्मिकी, परशुराम माने आणि रोहित गायकवाड आणि यांच्यासोबत एक विधी संघर्षग्रस्त बालक अशांनी सदर गुन्हा हा कट रचून केला असल्याबाबतचे निष्पन्न झालं. या अनुषंगाने येथील आनंद वाल्मिकी, परशुराम माने, रोहित गायकवाड या तिघही आरोपींना अटक करण्यात आलेली आहे आणि पाहिजे आरोपी शाहरुख शेख हा फरार असून त्याचा शोध चालू आहे. याच्यामधील जो पाहिजे आरोपी आहे शाहरुख शेख, याच्या गुन्ह्याचा अभिलेख तपासला असता त्याच्यावर एकूण 15 गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल आहेत आणि त्या अनुषंगाने त्याला टोळी प्रमुख पकडून शाहरुख शेख जी गँग आहे त्या गँगवर आपण याच्यामध्ये महाराष्ट्र संघटित गुन्हेगारी कायदा कलम 3 2 कलम 3 4 अन्वये गुन्हा दाखल करून कलमवाढ करून त्याच्यामध्ये बाकी सर्व इसमांना घेऊन त्याच्यामध्ये मोक्याची कलमवाढ केलेली आहे. शाहरुख शेख या गँगवर मोका लावण्यात आलेला आहे.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी Satark Maharashtra या आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. संपूर्ण महाराष्ट्रात प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. आमच्या चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी होण्यासाठी दिलेल्या नंबरवर संपर्क करा. धन्यवाद.